भारतीय न्याय संहिता नव्या कायद्यातील तरतुदी गुन्हेगारींवर नियंत्रण ठेवण्यास ठरतील उपयोगी.
फॉरेन्सिक एक्सपर्टने करायचं आहे, जे पूर्वी आपण आयो म्हणून करायचो आणि त्यांच्याकडे सादर करायचो, परंतु त्यामध्ये काही चुका व्हायच्या किंवा काही त्याच्यामध्ये लॅक्युना राहत असतील की ज्याच्यामुळे कन्व्हिक्शनवर परिणाम होत असेल, तर ही प्रोसेस आता त्यांनी करायची आहे.
धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. अनेक कायदे कठोर तर काही कायदे फारसे प्रभावी नसल्यानं गुन्हेगारी जगतात कधी गैरफायदा घेतला गेला तर कधी निरपराधी लोकांना जाणून बुजून त्रास देण्याच्या घटना घडल्याची उदाहरणं आहेत. या पार्श्वभूमीवर अलीकडे बदल झालेल्या कायद्यातील नव्या तरतुदी गुन्हेगारींवर बऱ्यापैकी नियंत्रण मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील असा निष्कर्ष पत्रकारांसाठी घेण्यात आलेल्या मार्गदर्शन कार्यशाळेत काढण्यात आला.
परंतु सद्यस्थितीत तुम्ही बघितलं असेल, सद्यस्थितीत फॉरेन्सिक लॅब आणि तिथील स्टाफ यांची संख्या कमी आहे. तर राज्य शासनाने पुढील पाच वर्षामध्ये
जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मंथन सभागृहात पोलीस विभागातर्फे नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख हे उपस्थित होते. आजवर प्रचलित असलेल्या भारतीय दंडसंहिता सन अठराशे साठ ऐवजी आता नवीन भारतीय न्यायसंहिता सन दोन हजार तेवीस हा बी एन एस कायदा लागू झालाय. एक जुलै दोन हजार चोवीस पासून या नव्या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली.
सात वर्षाच्या वरील गुन्ह्याच्या याच्यामध्ये त्यांना स्वतः घटनास्थळी जाऊन ही सर्व जी प्रोसेस आहे ते करणं गरजेचं आहे.
यावेळी जुन्या आणि बदल झालेल्या नव्या कायद्याची माहिती देण्यासाठी ही कार्यशाळा घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश काळे यांनी कायद्याची या माहिती दिली.
फक्त त्याच्यात जो कालावधी दिलेला आहे, या कालावधीमध्ये राज्य शासनाने यासाठी फॉरेन्सिक एक्सपर्टची संख्या वाढवावी, फॉरेन्सिक लॅब वाढवाव्या, काही मोबाईल लॅब देखील त्याच्यामध्ये हे येणार आहे, तर जेणेकरून कन्व्हिक्शन वाढेल आणि काही लॅक्युनाज असतील तर त्या राहणार नाही. सात वर्ष आणि त्यावरील शिक्षेच्या गुन्ह्यामध्ये एव्हिडन्स म्हणून ज्यावेळेस ट्रायल चालेल त्यावेळेस न्यायालयाने वापरायची आहे. कारण न्यायालय काय करतं, फिजिकल मुद्देमाल का मागवतं की तो त्याचं वर्णन बघण्यासाठी की तो हा मुद्देमाल कसा आहे, त्याला रक्त कुठे लागलेलं आहे, त्याचं वर्णन कसं, त्याचे डायमेन्शन्स कसे, तर हे त्या ऑडिओ आणि व्हिडिओ फोटोग्राफीद्वारे जी त्यावेळेस कोर्ट ती ग्राह्य धरणार आहे, जेणेकरून यामध्ये जो मुद्देमाल आहे याचं डिस्पोजल लवकर होण्यास मदत होईल. हा एक महत्त्वाचा आणि चांगला बदल आहे.
आणि
नाही, कुठलाही मुद्देमाल असू द्या, ज्यावेळेस आरोपीकडून तो रिकव्हर केला जाईल तर फिर्यादीने दिलेल्या अर्जानंतर न्यायालय चौदा दिवसामध्ये तो त्याचा आदेश करणार आहे. फक्त परत देताना त्याचं जे रेकॉर्डिंग आहे ते आपल्याला जपून ठेवणं गरजेचं आहे. जे ज्यावेळेस ट्रायल चालेल त्यावेळेस आपल्याला न्यायालय तो मुद्देमाल ओरिजिनल आहे असं समजून त्याच्यावर जो काही निकाल आहे.
आता एखाद्या गुन्ह्यामध्ये अ, आपण एखादं कंटेनर पकडलं, मग आपण ते ते- ते पण कोणाला परत
नाही, त्याच्यात हे बघा, रिटर्न ऑफ प्रॉपर्टी हा जो मुद्दा आहे हा आरोपी अर्ज करतात त्यानंतर रिटर्न ऑफ प्रॉपर्टी केला जातो, परंतु ज्या गुन्ह्यामध्ये मुद्देमाल हा निकाल लागेपर्यंत पेंडिंग राहतो त्यासाठी हा प्रोव्हि ही प्रोव्हिजन आहे त्याच्यामध्ये.
चोरीच्या आपण मागे वगैरे.
गुटखा असेल, दारू असेल.
याच्यात काय
खूप वेळा जजमेंट येतं कोर्टाचं, कोर्ट त्या जजमेंटमध्ये लिहितं प्रत्येक वेळेला की याचा जो मुद्देमाल आहे त्याची निर्गती काय काय करावी, परंतु ते एवढ्या कामाच्या गडबडीत राहून जातं, कोणी लक्ष देत नाही, त्यामुळे ते पडून जातं. ही वस्तुस्थिती आहे.
मध्यंतरीच्या काळात काय झालं धुळे जिल्ह्यामध्ये की वाळू चोरीचे प्रकार खूप वाढले होते. मग कलेक्टर साहेबांनी आदेश काढले की ब- चोरीचं बे उत्खनन दिसलं की ते हायवा जे आहे, ते सरळ जप्त करा. मग नरडाणा, सोनगीर, धुळे तालुका या सगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये इतके वाहनं झालीत की प- पोलिसांना जायलाच जागा नव्हती, आपली वाहनं नाही आणि कुठली नाही. तर अशा परिस्थितीमध्ये हा कायदा कसा यूज होईल?
कोर्ट ऑर्डर्स मॅन्डेटरी त्याला, नाहीतर मग तो भरोसाच कमी नाही.
हा, म्हणजे आ- आपण तसं सोडू शकणार नाही, बाय प्रोसिजरच त्याला ते द्यावे लागतं.
आम्ही
डेजिग्नेटेड पोलीस ऑफिसरला ही माहिती द्यायची आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर घटकच्या ठिकाणी जे डेजिग्नेटेड पोलीस ऑफिसर आहे यांची नावाची यादी ही तुमच्या पोलीस मुख्यालयाला म्हणजे डीजी ऑफिसला असणे गरजेचं आहे. कारण मग दुसऱ्यांना कसं कळणार की इथे कोण नेमणुकीला आहे. याची एक कंपाइल्ड माहिती ही आपल्या जे संबंधित राज्याचे जे पोलीस मुख्यालय आहे या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर हे दोन कामं त्या डेजिग्नेटेड पोलीस ऑफिसरने करायचे आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही गुन्ह्यामध्ये आज कुठला आरोपी अटक झाला, त्याचं कुठला शिक्षा काय त्याला, त्याचं कुठलं शिक्षण आहे, तर हे आपण माहिती करू शकतो.
मग याच्यात जे आम्हाला प्रेसला बाईट आणि ते देतात, इंटरव्ह्यू देतात, ते पण मग आता असिस्टंट सब इन्स्पेक्टरच करत जातील की कसं? त्याच्यात त्याच्यात पण हे आहे?
नाही,
तसं काही नाही ना, कारण की इन्फॉर्मेशन जर तो जनरेट करेल तर मग
ही फक्त माहिती डिस्प्ले होणार आहे तुम्हाला, ही डिस्प्ले होणार आहे त्याच्यावरती माहिती, तसं याच्यात हे नाही आहे.
ओके.
फक्त तुम्हाला कळेल की आज कोण अटक झालं, त्याचा गुन्हा नंबर, सेक्शन.
उलट जे जे मागासलेले स्टेट्स आहेत त्यांच्यासाठी ते आपण महाराष्ट्र
नेक्स्ट, हँडकफिंग म्हणजे हातकडी लावण्यासंदर्भात काही बदल आहे. नवीन बी एन एस एस मध्ये ते तुम्हाला त्रेचाळीस तीन मध्ये बघायला मिळतील. त्रेचाळीस तीन असा सांगतो की तुम्हाला सी आर पी सीतली प्रोव्हिजन माहिती आहे की कुठल्याही गुन्ह्यातील आरोपीला बेडी आपल्याला लावायची असेल तर न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते आणि न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर देखीलही न्यायालयाच्या आवारात त्याला आपल्याला बेडी लावता येत नाही. तर ही पूर्वीची प्रोव्हिजन होती. यामध्ये काही चेंजेस केलेले आहे की पोलीस आता न्यायालयाच्या परवानगी न घेता देखीलही आरोपीला बेडी लावू शकतात, पण कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याचं जरा खाली त्यांनी स्पेसिफिकेशन दिलेलं आहे, सर्व याच्यात नाही येते. तर तुम्ही बघू शकता जो आता हे जे हॅबिच्युअल रिपीट हे थोडे ब्रॉड हे दिलेले आहे, त्याच्यात जो वारंवार जो यापूर्वी कस्टडीतून कधी पळून गेलेला आहे.
आणि याच्यामध्ये बूट पॉलिश वगैरे केला असं आपल्याकडे बातम्या येतात, तर त्या याच्याप्रमाणे आता कम्युनिटी सर्व्हिस हे देखील कोर्ट आदेशित करू शकतं असं याच्यामध्ये आता आलेलं आहे.
आमच्याकडे माजी महापौरांना पाणी त्यांचा मांड भरण्याची शिक्षा दिली होती कोर्टाने.
बापरे, कुठल्या वर्षी?
धुळ्याच्या पाच आठ वर्ष झाले असतील भगवान खरे.
आता ते देऊ शकतात, त्याला कोणी क्वेश्चन होणार नाही.
ही शिक्षा त्याच्यात आता नवीन ऍड केलेली आहे. याच्यात आपण आता महत्वाचे सेक्शन आणि त्याचे बदललेले सेक्शन बघू. जे पूर्वी सर्वांचं तोंडपाठ होतं, मर्डर म्हणजे तीनशे दोन, किंवा लहान मुलं पण म्हणायचे हाफ मर्डर झाला. हे काय असतं, हे प्रचलित ज्या गोष्टी असतात ज्या वर्षानुवर्ष आपण ऐकतो किंवा पिक्चरच्या माध्यमातून म्हणा ह्या आपल्या पर्यंत पोहोचतात, त्यामुळे ते सगळ्यांच्या तोंडपाठ होत्या. तर आता थोडेसे त्याच्यात बदल आहे. तर तीनशे दोन जे आहे खुनाचं सेक्शन, त्याच्या शिक्षा दिलेली आहे ते आता एकशे तीन दोन मध्ये आहे. तुम्ही ज्यावेळेस डी सी आर मधून तुम्ही बघतात की कलम आता बदललेले असतील तर पटकन ते लक्षात येत नाही, त्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तीनशे सात जे
ते राहू दे, त्यांना आपण डायरेक्ट लेखी इकडे काय
हा, ते
दिलेलं
वाचायचं, तो आता महत्वाचे सेक्शन घे
लक्षात येऊन जाईल.
हो सेक्शन जे सिक्स्टी थ्री आहे
फक्त.
सर, मग ह्या कलमांमध्ये सुधारणा करण्याच्या ऐवजी हे कलमांचेच आकडे बदलण्याचं काय कारण?
त्यांनी बॉडी ऑफेन्सेस ऑफ चॅप्टर्स सगळे बदलून टाकलेले. म्हणजे हा प्रश्न बरोबर आहे की आता मला तर ते कलम पण लक्षात राहत नाही, कारण ते नवीन आहेत ना ते ऍडजस्ट व्हायला. त्यांना जर कलम तेच ठेवले असते असाही एक मतप्रवाह आहे,
हा, तुम्हाला जास्त
आम्हाला
तुम्हाला बी आम्हाला बी प्रॉब्लेम तुम्हाला जास्त त्रास होईल आम्हाला नाही.
परंतु त्यांनी वुमन
याच्यात जर आपण बघितलं तर गुन्ह्याच्या ग्रॅव्हिटी प्रमाणे उतरता क्रम लावलेला दिसतो. जर आपण बघितलं की
की crime against woman and child आता पहिले घेतलेले, खूप विचारपूर्वक केलेलं आहे.
पहिले
आता ह्याचे नाव पण आहे ना, भारतीय न्याय संहिता. पूर्वी काय होतं दंड, त्याच्यामुळे आता न्याय सगळ्यांना अशाच स्वरूपाचं आहे.
नाही, कलम तेच राहिले असते, ते बदललं असतं, ते चाललं असतं.
कोर्टातही कामकाज करताना कोर्टातही कामकाज करताना पुस्तकच बघावं लागतात, मग तो कलम सांगावा लागतो, त्याशिवाय सांगता येत नाही.
हो ना, त्यांनी वुमन आणि चाइल्डचे सगळे पहिले घेतले, त्याच्यामुळे त्याला तसा क्रम दिला गेला असं आहे.
ते काय सगळं भारतच बदलणार आहे आता, त्यामुळे तेही बदल.
पण कोर्टात पण ते बघून सांगावं लागतं, म्हणजे नाही लक्षात नाही राहत एवढं सगळं की बघून.
जे चॅप्टर पाच आहे त्याच्यामध्ये महिला आणि बालकांविरोधी अपराध टाकलेले आहे. यामध्ये सेक्शन त्रेसष्ट ज्याच्यामध्ये रेपची व्याख्या दिलेली आहे, ज्यात थोडा बदल केलेला आहे. पत्नी जर अठरा वर्षापेक्षा कमी वयाची नसेल, अठरा वर्षापेक्षा कमी वयाची नसेल तर एखाद्या पुरुषाने स्वतःच्या पत्नीशी केलेला शारीरिक संबंध हा लैंगिक कृत्य धरता येणार नाही.
रिव्हॉल्युशनरी आहे. जर वय वर्ष अठरा नसेल तर मॅरिटल रेप जे आपण बोलायचो ते नाहीये त्याच्यानुसार.
सेक्शन एकोणसत्तर नवीन ऍड झालेला आहे. फसव्या मार्गाने किंवा लग्न करण्याचा आमिष दाखवून केलेला रेप हा याच्यात सेक्शन एकोणसत्तर मध्ये नवीन ऍड झालेला आहे. फसव्या मार्गाचा वापर करून लैंगिक संबंध. आता बघा, महिलांसंबंधी जे अपराध आहे याच्यामध्ये पूर्वी पुरुष हा होता, आता याच्यात तो शब्द जो कोणी असं टाकलेला आहे. जो कोणी, महिला, पुरुष, ट्रान्सजेंडर.
याच्यात जे काही महिलांसंबंधी अपराध आहे सदुसष्ट सॉरी त्रेसष्ट ते सत शहात्तर एकोणसत्तर पर्यंत यामध्ये हा आपल्याला शब्द पाहायला मिळतो. कलम पंच्याण्णव आहे, नवीन त्याच्यात ऍड झालेला आहे, बालकास अपराध करण्याच्या उद्देशाने भाड्यावर घेणे, कामावर ठेवणे किंवा गुंतवणे.